चौतीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे, त्याच्यासाठी सूत्र काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला जो टक्स आहे तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे, किती अंतरावरती घ्यायचा आहे, हे सर्व काही प्रश्न आपल्याला पडत असतात. तर ह्या सर्व प्रश्नांचे जे समाधान आहे ते तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत चौतीस इंच प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं पेपर पॅटर्न. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले आहात तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येत आहेत ना आपले, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर त्याच्यासाठी सबस्क्राईब आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस हे नक्की करायचं आहे. आणि हो, आजचा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, बिलकुलही स्किप नाही करायचा आहे. कारण की आज आपण शिकणार आहोत चौतीस इंच प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न, ज्याचं मेजरमेंट हे बॉडीवरून घेतलेलं आहे. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर चौतीस इंच साईजचा आज आपण प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न बघणार आहोत. तर याच्यासाठी मी मेजरमेंट घेतलेलं आहे बघा, चौतीस इंच साईज आहे, हे आपलं बॉडीवरून घेतलेलं मेजरमेंट आहे. इथं उंची आहे आपली चौदा, त्याच्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे. छाती आहे चौतीस, कमरघेर एकतीस आहे, शोल्डर आहे चौदा इंच, पुढचा गळा सव्वा सहा इंचाचा घ्यायचा आहे, मागचा गळा नऊ इंचाचा, बाही आहे चार इंचाची आणि दंडघेर आहे साडेसहा इंचाचा. तर ह्या पॅटर्ननुसार आपल्याला मुंड्याचं सूत्र कसं घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर कशा पद्धतीने घ्यायचं आहे, हे सर्व काही आपण इथे आता शिकणार आहोत. तर इथे मी सगळ्यात अगोदर घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर आणि त्याची ओपन बाजू जी आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. ठीक आहे, तर इथे काय करणार आहे, मी उंची घेणार आहे चौदा अधिक एक इंच म्हणजे पंधरा इंचाची आपली इथे उंची येणार आहे. तर बघा इथे मी पंधरा इंच उंची घेत आहे, इथे पण मी पंधरा इंच घेणार आहे. लाईन आपल्याला व्यवस्थित आखून घ्यायची आहे इथे, आणि लाईन आखून झाल्यानंतर मग आपण इथे जे बाकीचे मेजरमेंट आहे ते टाकून घेणार आहोत हे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता आपण शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर आलेला आहे इथे चौदा इंच, चौदाचे मी हाफ करणार आहे आणि हाफ मधून मी दीड इंच मायनस करणार आहे, म्हणजे चौदाचे हाफ होणार आहेत आपले सात, त्याच्यामधून मायनस करायचे आहे दीड, म्हणजे इथे शोल्डर येणार आहे साडेपाच इंच. तर इथे मी शोल्डर साडेपाच इंच टाकणार आहे. शोल्डर साडेपाच आलेला आहे. त्याच्यानंतर मुंड्याचं सूत्र काढायचं आहे. तर रेग्युलर पद्धतीने आपण इथे मुंड्याचं सूत्र घेणार आहोत. मुंड्याचं सूत्र आहे चौतीस भागिले सहा करायचे आहे. उत्तर येतं आपलं पाच पॉईंट सहा इंच, याच्यामध्ये प्लस करणार आहोत पॉईंट फिफ्टी म्हणजे अर्धा इंच प्लस करून इथे मुंडा येणार आहे आपला सहा इंचाचा. तर इथे मी सहा इंच टाकत आहे, सहा पॉईंट एक इंच उत्तर आलेलं आहे, तर इथे सहा पॉईंट एक इंच घेणार आहे. जेवढे इथे अंतर आलेलं होतं आपलं साडेपाच, तेवढं साडेपाच आपल्याला इथे पण घ्यायचं आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे.
तर इथे मी हे अशा पद्धतीने लाईन आखून घेत आहे. याच्यानंतर आपण घेणार आहोत घडी. तर चौतीस इंच चेस्ट आहे, चौतीस भागिले चार करायचे आहेत आपल्याला, मग ती घडी येणार आहे आपली इथे साडेआठ इंचाची. साडेआठ इंचाची इथे मी घडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर खाली येणार आहोत आपण, इथे कमर घेर घ्यायचा आहे. तर कमर घेर आहे आपला एकतीस इंच, बरोबर. तर पुन्हा आपल्याला सूत्र काढायचं आहे, एकतीस भागिले चार करायचे, उत्तर येत आहे आपलं सात पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे पावणे आठ इंच इथे आपली घडी येणार आहे खाली. आणि त्याच्या पुढे मी घेणार आहे अडीच इंच, हे आपलं एक्स्ट्रा मार्जिन असणार आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. आणि मग आता इथे आपली साडेआठ आलेली आहे ना, इथून पुढे पण मी घेणार आहे दीड इंच. हे बघा वरती साडेआठ आलेलं आहे, इथून पुढे पण घ्यायचं आहे दीड इंच, हे पण आपलं एक्स्ट्रा मार्जिन असणार आहे. लाईन आखून घेऊया. लाईन आखताना बघा मोजताना इथून मोजायचं आहे, पण लाईन आखून घेताना शोल्डरपासून पुढे, सॉरी मुंड्यापासून पुढे मोजायचं आहे. हे पण झालं आहे. इथे पण लाईन व्यवस्थित आखून घ्यायची आहे आणि हे जे वरचा आणि खालचा जो पॉइंट आहे तो असा जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा इंच आतमध्ये यायचा आहे आणि ही जी लाईन आहे अशी मार्क करून घ्यायची आहे, ही अशी. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे. बघा इथे शोल्डर आपण काय करणार आहोत, अर्धा इंच खाली याला तिरकस आकार देणार आहोत, ठीक आहे. म्हणजे हे आपण शोल्डर डाऊन करणार आहोत. त्याच्यानंतर गळ्याची रुंदी घेणार आहे मी. गळ्याची रुंदी येणार आहे सव्वा दोन इंच, ही आलेली आहे सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी. आणि पुढचा गळा घेणार आहोत आपण सव्वा सहा इंच. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे कारण की मी दोन्ही पण पॅटर्न काढणार आहे, मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट आपण इथे काढणार आहे. इथे गळ्याची रुंदी मी खालच्या साईडने अडीच इंच घेतली, वरच्या साईडने सव्वा दोन इंच घेतली आहे. लाईन आखून घेतली, हा चौकोन आपण रेडी करून घेतलाय आणि मग याच्यावरती मी अशा पद्धतीने इथे आकार देत आहे. त्यानंतर इथे यायचं आहे बघा, हा मुंडा जो आहे ना इथून पुढे मी घेणार आहे एक इंच, इथून पुढे घ्यायचं आहे आपल्याला एक इंच आणि मग तिथून पुढे जाणार आहोत आपण पाऊण इंच, ठीक आहे. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे, हा अशा पद्धतीने. यानंतर आपण येणार आहोत खाली कमर घेरकडे, कारण की इथे आपल्याला प्रिन्सेस कट टाकायचा आहे ना. मग प्रिन्सेस कटसाठी आपल्याला टक्स कशा पद्धतीने घ्यायचा आहे ते पण बघूयात. चौतीस इंच चेस्ट होती माझी, चौतीस भागिले दहा करायचे आहेत आपल्याला, उत्तर येते तीन पॉईंट चार, बरोबर. याच्यामध्ये प्लस करणार आहे मी अर्धा इंच म्हणजे पॉईंट फिफ्टी, पॉईंट पन्नास, उत्तर येत आहे आपलं तीन पॉईंट नऊ, म्हणजे साधारणपणे चार इंचाचा इथे आपला टक्स येणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढे जाणार आहोत आपण, सव्वा दोन इंच घ्यायचे आहेत इथे पुढे, जेवढे सव्वा दोन इथे घेतले आहेत तेवढे सव्वा दोन आपण इथे पण घेणार आहोत, हे असं, ठीक आहे. वरच्या साईडने घेणार आहोत पाऊण इंच. हे आपले पफ क्रिएट करण्यासाठी आपल्याला इथे एक्स्ट्रा मार्जिन जो आहे तो घ्यायचा आहे, आपल्याला पफ पण क्रिएट करायचा आहे ना त्यासाठी.
इथे सव्वा दोन घेतले तेवढे सव्वा दोन मी इथे घेतले आहे. आता बघा इथे मी चार इंचाचं अंतर सोडलं होतं, इथून खाली मी एक इंच सोडणार आहे खालच्या साईडने. इथे एक इंच घ्यायचे, त्याच्यानंतर इथे पण एक इंच घेणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर इथे चार इंच आलेले आहे तर इथे पण चारच इंच घ्यायचे आहे. याची मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही लाईन जी आहे ही पूर्ण खालपर्यंत आपण आखून घेणार आहोत, इथून ही अशा पद्धतीने. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे ही अशा पद्धतीने आणि याला आपल्याला आकार द्यायचा आहे. त्या अगोदर हा जो इथला जो आकार आहे ना, इथून ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. हे बघा इथून ही अशा पद्धतीने, त्याच्यानंतर इथून ही अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर इथे आपल्याला हा असा आकार द्यायचा आहे. हा आपला प्रिन्सेसचा आकार येतो. त्याच्यानंतर पेपर उभा करायचा. उभा केल्यानंतर याला हा जो आकार आहे हा आपला मुंढ्याकडे वळवून द्यायचा आहे. अगदी सिंपल पद्धत आहे मैत्रिणींनो, अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप सारं नॉलेज देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आता इथे झालेला आहे बघा हा असा, आणि आता इथून मी हे जे आहे कट करून घेणार आहे. हे झालेलं आहे आपलं प्रिन्सेस कट पेपर पॅटर्न, जे की आपलं चौतीस इंच चेस्टचं असणार आहे, ज्याच्यामध्ये उंची घेतली आपण चौदा इंच. हे बघा पुन्हा एकदा मेजरमेंट दाखवते. चौदा इंचाची उंची घेतली, त्याच्यामध्ये प्लस एक केलेला आहे. तुम्ही तुमच्या उंचीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. त्याच्यानंतर शोल्डर होतं चौदाचं, छाती चौतीस आणि कमर घेर एकतीस आहे. पुढचा गळा सव्वा सहा घेतलेला होता. ठीक आहे, आता आपल्याला बाहीचं पण पॅटर्न काढायचं आहे. त्या अगोदर हे जे पॅटर्न आहे हे कटिंग करणार आहोत. ते कटिंग करण्यासाठी बघा इथून मी सुरुवात करणार आहे ही अशी. हे बघा इथून सुरुवात करायची आणि हा भाग जो आहे हा पूर्णपणे कटिंग करायचा आहे. हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे हा आपल्याला फक्त पुढच्या साईडला घ्यायचा आहे, मागच्या साईडला नाही घ्यायचा. तर तो कसा कटिंग करायचा ते पण बघूया. इथून ही अशा पद्धतीने हे मी कट करते. त्याच्यानंतर हा जो राऊंड आहे मुंड्याचा बाहेरच्या बाजूचा तो आपल्याला कट करायचा आहे. हा झाल्यानंतर शोल्डरला जो उतार दिलेला आहे तो आपण इथे कट करणार आहोत. तर शोल्डरला मी इथून हा असा उतार जो आहे हे बघा हे व्यवस्थित ठेवायचं आहे अगोदर, आणि मग इथून मी हा जो उतार दिलेला आहे हा कट करून घेते, कारण की मागचा आणि पुढचा दोन्ही बाजूचा आपला शोल्डरचा उतार जो आहे तो कट करायचा असतो. हे झालं आहे आपलं. आता आपण बॅक पार्ट जो आहे तो साईडला करूया. अगोदर इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे की किती अंतरावरती आपल्याला कट करायचं आहे ते. हे बघा, ओके. तर इथून मी हलकीशी मार्किंग करून घेते, इथे कट करून घेते हलकसं, वरती पण आणि खालती पण. कट केल्यावरती आपल्याला समजणार आहे की आपण इथून कटिंग करणार आहोत. आणि वरचा पार्ट साईडला करूयात आणि खालचा जो पार्ट आहे हा बॅक पार्ट आहे, इथे आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे हे आपण कटिंग करणार आहोत. तर इथून मी ही अशी लाईन आखून घेते, ही अशी. त्याच्यानंतर इथे इथे पण यायचं आहे, इथे पण आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. ठीक आहे, आता हे आपण कट करणार आहोत इथून.
आणि मागचा गळा पण आहे नऊ इंचाचा आपला मागचा गळा आहे, तो पण आपल्याला घ्यायचा आहे. नॉर्मलच गळा ठेवलेला आहे मी, म्हणून शोल्डरमधून मी दीड इंच वजा केलेले होते. हे बघा, हे झालं आहे. आता मागच्या गळ्याचं माप घेणार आहोत आपण. सव्वा दोन इंच पुढच्या गळ्याची रुंदी घेतली होती, तर इथे पण मी सव्वा दोन इंचच मागच्या गळ्याची रुंदी पण टाकणार आहे. हे बघा, सव्वा दोन इंच घेणार आहोत आपण इथे. त्याच्यानंतर इथे उंची टाकायची आहे. उंची येणार आहे आपली नऊ इंच. ठीक आहे, साडेनऊ इंच घेऊया, कारण की अर्धा इंच आपला वरती दाबण्यामध्ये जाणार आहे. साडेनऊ इंच घेतले आहे मी, खाली इथे साडे अडीच इंच घेतलेले आहे, वरती सव्वा दोन आणि खाली अडीच इंच गळ्याची रुंदी घेतली आहे. तुम्ही तीन, पावणे तीन किंवा तीन पण घेऊ शकता जर तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने घेतल्यानंतर इथे आपण गळ्याला आकार देणार आहोत. सिम्पली मी इथे गोल आकार देते. पसरट घ्यायचा असेल तर तुम्ही बाहेरून घेऊ शकताय, पण मी नाही घेणार आहे जास्त पसरट आहे, तिथेच हा असा आकार दिलेला आहे. ठीक आहे, आता याला कट करून घेऊया. हा आपला मागचा गळा झालेला आहे. ठीक आहे, हे झालं आहे आपलं मागचं बॅक पार्टचं हे पॅटर्न. आता हा जो फ्रंट पार्ट होता हा आपला कट करायचा बाकी होता, याला पण आपण कट करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथे कट करणार आहे मुंडा, आतला मुंडा कट करायचा आहे. त्याच्यानंतर आपण गळा कटिंग करणार आहोत. तर गळा हा अशा पद्धतीने कट करणार आहोत आपण. त्यानंतर कट करणार आहोत हा जो मधला टक्स आहे तो कट करायचा आहे. सगळ्यात अगोदर ही लाईन कट करणार आहे मी इथून, हा असा. त्यानंतर इथे ही असं. ठीक आहे, हा आणि हा पार्ट आपला झालेला आहे. त्यानंतर हा आपला बॅक पार्ट झालेला आहे. आता आपली राहिली आहे ती म्हणजे स्लीव्ज. तर स्लीव्ज कटिंग करण्यासाठी जो पेपर आपला इथे उरलेला आहे तोच मी घेत आहे. साडेचार इंच उंचीची आपली स्लीव्ज आहे, बरोबर, साडेचार इंच उंची. आता काय करणार आहे मी, याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करणार आहे आणि पाच इंचाची इथे उंची घेणार आहे. इथे मी घेत आहे पाच इंच उंची, उंची घेतली आहे पाच इंच. दंडघेर होता आपला साडेसहा, तर इथे मी साडेसहा घेत आहे. इथे साडेसहा घेतले, जिथे साडेसहा घेतले त्याच्या पुढे दीड इंच घ्यायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथून घेणार आहोत, वरून आपण खाली घेणार आहोत दोन इंच कॅप हाईट, कारण की ही साडेचार इंचाची आपली स्लीव्ज आहे. दोन इंच कॅप हाईट घेतली. त्यानंतर इथे मी काय करणार आहे बघा, घडी कशी काढायची आहे. तर घडी काढताना काय करायचं आहे, चौतीस इंच चेस्ट आहे माझी, बरोबर, चौतीस भागिले चार केले, उत्तर येतं आपलं साडेआठ. त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करायचे आहे, वजा पॉईंट फिफ्टी केल्यानंतर उत्तर येतं आपलं आठ इंच. तर इथे घडी मी घेणार आहे आठ. तर बघा इथून अशी मोजणार आहे मी, हे आठ इंच घेतले. ठीक आहे, त्याच्या पुढे घ्यायचे आहे दीड इंच, हे दीड इंच घेतले. ओके, आता याला काय करायचं आहे, इथून अशी लाईन आखून घ्यायची आहे. ही स्लीव जी आहे ना, ही कटिंग करणं खूप सोपं आहे. ओके, हे अशा पद्धतीने हे झालं. आता काय करणार आहोत आपण, याला आकार देणार आहोत. सिम्पली इथून सुरुवात करायची आहे आकार द्यायला. इथून सुरुवात केली आणि इथे ही अशी, त्यानंतर इथून सुरुवात केली आणि इथे हा असा टच करून दिला आहे. हा मच्छा आकार. मच्छा आकारामध्ये जास्त आपल्याला जागा नाही सोडायची आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही काय करायचे, इथून साधारणपणे पाऊण इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मच्छा आकार जो आहे तो द्यायचा आहे. तर इथे झालेला आहे हा आपला बाहीचा पण आकार कट आखून. आता आपल्याला याला कटिंग करायचं आहे. हे झालं आपलं चौतीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न, ज्याच्यामध्ये आपण कटिंग केलेला आहे बॅक पार्ट, त्याच्यानंतर आपण कट केला आहे हा फ्रंट पार्ट, हा वाला आणि हा वाला. ठीक आहे, आणि ही आहे आपली स्लीव्ज. ओके, आता स्लीव्हचा हा जो पुढचा जो पार्ट आहे ना तो पण आपण कट करून घेऊया. याला मी ओपन करून घेते, हा पुढचा पार्ट मी इथे कट करून घेते आणि हे रेडी झालं आहे आपलं चौतीस इंच चेस्टचं पेपर पॅटर्न. ओके, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न हे काढायचं असतं आणि हे पेपर पॅटर्न हे कटिंग केल्यानंतर हे आपल्याला याच्यामध्ये मार्जिन वगैरे काहीच नाही द्यायचं आहे. हे जसंच्या तसं आपल्या कपड्यावरती ठेवायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे आणि आपलं ब्लाऊज जे आहे ते स्टिच करायचं आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज स्टिचिंग करणं फार सोपं आहे, परंतु कटिंग करणं फार अवघड आहे. त्याच्यामुळेच मी तुमच्यासाठी ही जी आपली पेपर पॅटर्नची जी सिरीज आहे ना ही आणलेली आहे. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटत आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर पण करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण या गोष्टीचं जे बेनिफिट आहे ते मिळणार आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीनच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन जे आहे ते पण प्रेस करून घ्यायचं आहे, कारण की जे काही आपले नवीन व्हिडिओज येत आहेत, हंड्रेड डेज चॅलेंजचे पण आपले रोज रात्री नऊ वाजता व्हिडिओज येत आहेत, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.